Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे लोहोणेर शाखा अध्यक्ष रितेश वाघ यांनी गावातील विविध समस्या ग्रामपंचायत पूर्ण कराव्यात यासाठी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. परंतु आज ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांनी तीन महिन्यांच्या आत सर्व समस्यांचे निवारण होईल असे लेखी आश्वासन दिले. तसेच वाघ यांनी तीन महिन्याच्या आत मागण्या पूर्ण नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे.
याले म्हणतात नेता.
मी पाच तारखेला आज इथं ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थांच्या साक्षीने आज हे निवेदन तीन महिन्यात तीन महिन्याकरता मला दिलेलं आहे की सर्वे वरती मी ठेवलेले कामं हे तीन महिन्यात पुरे होतील असं.
डेपुटीने बी नाव घे.
जर हे कामं तीन महिन्यात पुरे झाले नाही तर मी याच्यापेक्षाही भव्य दिव्य आंदोलन या जागेवरती उभे करणार आहे.
योगेश दिली त्याला.
चला घ्या. चहा घ्या. अरे सरबत आणला बघा ना थंड तुम्ही.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.